Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध थांबलं असलं तरी भारत आता पाकिस्तानवर आकाशातून लक्ष ठेवून आहे. भारताचे दहा उपग्रह सध्या पाकिस्तानच्या प्रत्येक हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत, अशी माहिती इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायण यांनी एका कार्यक्रमात दिली आहे. भारताच्या सीमेरेषेलगतचा प्रत्येक नागरिक सुरक्षित असल्याची खात्री इस्रोच्या अध्यक्षांनी दिली आहे. केंद्रीय कृषी विद्यापीठाच्या एका कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अजित पवार गट एकत्र येणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. त्यातच आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे एकाच व्यासपीठावर येणार आहेत. या कार्यक्रमाकडे अवघ्या राज्यांचे लक्ष लागलेले असून आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मोठं वक्तव्य केलंय. जे येतील ते आमच्या सोबत, नाही तर त्यांच्याशिवाय, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर अवघ्या काही तासांमध्ये भारतीय नौदलाच्या युद्धनौका आणि सगळी यंत्रणा अरबी समुद्रात उतरवण्यात आली होती. उत्तर अरबी समुद्रात भारतीय नौदलाच्या युद्धनौका आघाडीवर तैनात करण्यात आल्या होत्या. आम्ही भारतीय वायुदल आणि सैन्यदलासोबत संयुक्त कारवाईसाठी तयार होतो. भारतीय नौदलाने समुद्रात आणि जमिनीवर मारा करण्याची तयारी केली होती. त्यावेळी भारतीय नौदल हे पाकिस्तानमधील महत्त्वाच्या ठिकाणांना लक्ष्य करण्यासाठी सज्ज होते. यामध्ये कराचीचा समावेश होता. आम्ही या सगळ्या ठिकाणांवर आम्हाला हवे तेव्हा हल्ला करू शकत होतो, असे वक्तव्य भारतीय नौदलाचे vice admiral N A Pramod यांनी केलंय. राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांची प्रकृती बिघडली असल्याची माहिती समोर आली आहे. मंत्री झिरवळ यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मुंबईतील सेफी रुग्णालयात मंत्री झिरवाळ यांच्यावर उपचार सुरू असून सध्या त्यांची तब्येत स्थिर असल्याची माहिती झिरवळ यांच्या कार्यालयाकडून देण्यात आली आहे. भारत आणि पाकिस्तान दरम्यान सध्या तणावाचे वातावरण आहे. त्यावेळी भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आणि माजी खासदार नवनीत राणा यांना पाकिस्तानमधून धमकी आली आहे. पाकिस्तानातील फोनवरून जीवे मारण्याची धमकी त्यांना देण्यात आली आहे. याबद्दल नवनीत राणा यांनी मुंबईच्या खार पोलिसांना माहिती दिली आहे. नवनीत राणा यांना यापूर्वीही पाकिस्तानातून धमकीचे मेसेजेस आले आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यात दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची चर्चा चालू आहे. विशेष म्हणजे दोन्ही पक्ष एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया दोन्ही राष्ट्रवादींच्या महत्त्वाच्या अनेक नेत्यांनी दिलेल्या आहेत. असे असतानाच आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मोठे नेते प्रफुल्ल पटेल यांनी राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणावर सूचक विधान केलंय. त्यांच्या विधानाचे आता अनेक अर्थ लावले जात आहेत. भारत पाकिस्तान तणाव दरम्यान पाककडून अनेक कुरापती केल्या जात असून त्याच पार्श्वभूमीवर सध्या देशभरात हाय अलर्ट असून सुरक्षा व्यवस्थेतही कडक वाढ करण्यात आली आहे. पोलीस तर चोख लक्ष देत आहेतच, पण नागरिकांनाही सावध राहण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. याच दरम्यान जळगावमध्ये एका कारमध्ये बॉम्ब आहे ही बॉम्ब आहे की काय अशा शंकेमुळे नागरिकांची एकच त्रेधा तिरपीट उडाली होती. मात्र पोलीस आणि बॉम्ब शोध पथक आल्यावर त्यांनी शोध घेतला असता सत्य काहीतरी वेगळंच निघालं आणि सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. दोन हजार आठ नंतर म्हणजेच अठरा वर्षांनी मान्सून नियोजित वेळेच्या चार दिवस आधी केरळमध्ये येणार आहे. सध्या मान्सून दक्षिण अंदमान बेटावर आला आहे. पंधरा मे नंतर त्याची प्रगती वेगाने होणार आहे. त्यानंतर तो दक्षिण अरबी समुद्रात प्रवेश करेल आणि श्रीलंकेचाही काही भाग, दक्षिण बंगाल उपसागराचा काही भाग, संपूर्ण अंदमान बेट व्यापणार आहे. केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची तारीख एकतीस मे आहे, परंतु यंदा सत्तावीस मे रोजीच मान्सून पोहोचणार आहे. गोव्यामध्ये पाच जून तर महाराष्ट्रातील किनारपट्टी भागात सहा जूनपर्यंत मान्सून येण्याची शक्यता आहे. नागपूर शहरालगत असलेल्या एका खासगी फार्म हाऊसमध्ये सुरू असलेल्या पार्टीवर धाड टाकत ही रेव पार्टी उधळून लावली. नागपूर पोलिसांनी केलेल्या या धडक कारवाईमध्ये चार महिला, चार पुरुष सहभागी असल्याचे आढळून आले. धक्कादायक बाब म्हणजे पोलिसांना या ठिकाणी काही प्रमाणात एम डी हे अंमली पदार्थ ही या ठिकाणी आढळून आले. हे अंमली पदार्थ पोलिसांनी त्या ठिकाणातून जप्त करत पुढील चौकशी सुरू केली आहे. यावेळी दोन चार चाकी वाहनांसह सहा मोबाईल आणि रोख रक्कम असा एकूण सव्वीस लाखांचा मुद्देमालही पोलिसांनी जप्त केलाय. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.